Hello everyone, welcome to our Access Academy online platform. बघा, आठवी NMMS यामध्ये आपण विषय गणित हा स्टार्ट केलेला आहे. त्यातील दुसरा जो आपला टॉपिक होता बघा, समांतर रेषा आणि छेदिका हा आपण सुरू केलेला. पण याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण समांतर रेषा व छेदिका याच्यामुळे होणारे गुणधर्म, त्यामुळे छेदिकेमुळे होणारे कोणते कोन आहेत याची माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर आधारित एक्झाम्पल NMMS साठी कशा कशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत हे आपण पाहणार आहे. बघा, आता बोर्डवरती काही एक्झाम्पल मी मांडलेले आहे. त्यातील बघा फर्स्ट एक्झाम्पल दिसते. तर तुम्हाला काय केले बघा, शेजारच्या आकृतीमध्ये माहितीवरून तुम्हाला काय करायचं आहे, measurement angle A is equal to question mark दिलाय. म्हणजे काय, एम म्हणजे मेजरमेंट, कोणाचं तर एचं. ए हा जो कोन आहे, एक अँगल आहे आणि त्याचं माप तुम्हाला विचारलेलं आहे. आता हे काढण्यासाठी तुम्हाला एक आकृती दिली, बघा इथं आकृती सुद्धा दाखवलेली आहे. बघा ही आकृतीमध्ये ए कुठे दिसतोय, ह्या साईडला, आणि इथलं तुम्हाला माप विचारलेलं आहे. आता हे काढत असताना पर्याय पण पहा काय दिले. पर्याय पहिला दिलाय तुम्हाला 45 डिग्री म्हणजे किंवा 45 अंश, दुसरा दिला आहे 145 अंश आणि तिसरा आहे 55 अंश आणि चौथा आहे शेवटचा 65 अंश. यापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता हे एक्झाम्पल किंवा हे उदाहरण सोडवत असताना तुम्हाला काय करावं लागणार आहे, मागचा व्हिडिओ पाहायला लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये मी तुम्हाला समांतर रेषा किंवा छेदिका याच्यामुळे होणारे गुणधर्म, वेगवेगळे जे गुणधर्म आहेत ते मी सांगितलेले आणि त्याच्या थ्रू आपल्याला हे एक्झाम्पल सोडवायचे आहेत. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे. बघा आता ह्या दोन समांतर रेषा आहेत आणि काय केलं, ह्या समांतर रेषेला एक छेदिका आहे, ही काय आहे, छेदिका आहे आणि ह्या छेदिकेमुळे काय झालं, इथं काही कोन तयार झालेले आहेत. त्यापैकी एक कोन कुठला आहे, मेजरमेंट अँगल ए, हा तुम्हाला इथला विचारलेला आहे. बरं, आता इथं जो अँगल आहे आणि इथं जो दिलेला आहे याच्यामध्ये काय आहे तर एक गुणधर्म लपलेला आहे. बघा इथला जो अँगल आहे तो काय आहे 45 डिग्री म्हणजे 45 अंश आणि इथं आहे ए, ए म्हणजे तुम्हाला ते काढायचं आहे, माप त्याचं काढायचं आहे. बघा जेव्हा आपण गुणधर्म पाहिलेले होते त्याच्यामध्ये काय पाहिलेला होता की व्युत्क्रम कोन आणि त्याच्यामध्ये दोन पाहिले होतं, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन. बरोबर, व्युत्क्रम कोनाचा जो गुणधर्म पाहिलेला होता त्याच्यामध्ये दोन पद्धतीचे आपण पाहिले होते व्युत्क्रम कोन, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन. त्याच्यामध्ये बघा आंतर म्हटल्यावर ते आंतरव्युत्क्रम कोन म्हणजे ह्या आतील आणि बाह्य व्युत्क्रम कोन म्हणजे हे बाहेरील. आता जर इथं 45 अंश आहे आणि ते आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन काय असतात, एकरूप असतात, परस्परांचे एकरूप कोन सांगितलेले आहेत. मग इथं जर 45 आहे तर एचं माप किती असणार आहे, 100% 45 अंश असणार आहे आणि पर्यायामध्ये ते दिलेलं आहे पर्याय क्रमांक 1 हा तुमचा काय असणार आहे, बरोबर असणार आहे. म्हणजे पहिल्याचं उत्तर काय असणार आहे तुमचं, एचं माप असणार आहे 45 अंश. हा झाला पहिला प्रश्न किंवा पहिलं उदाहरण. दुसरं बघा काय दिलेलं आहे, शाब्दिक दिलेला आहे तुम्हाला, समांतर रेषा ह्या टिंबटिंब नसतात. काय सांगितलंय? समांतर रेषा ह्या काय आहेत? टिंबटिंब नसतात असं म्हटलंय. आणि पर्याय काय दिलेत बघा, नैक प्रतलीय नसतात किंवा दुसरा पर्याय दिलाय नैक रेषीय नसतात, तिसरा आहे एक प्रतलीय नसतात आणि चौथा दिलाय यापैकी नाही. म्हणजे हे चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. आता समांतर रेषा म्हणजे काय, तर अशा पद्धतीनं हे आपलं झालेलं आहे. समांतर रेषा ह्या टिंबटिंब नसतात. कशा नसतात, तर नैक प्रतलीय नसतात. म्हणजे काय असतं याचा अर्थ, ते काय आहेत की एकाच प्रतलात असतात, बरोबर. ह्या दोन्ही रेषा कुठल्या आहेत, एकाच प्रतलात असतात. दोन असतील, तीन असतील, चार असतील, यापैकी काय तर त्या काय असतात, समान असतात. ज्याच्यामधलं अंतर आहे ते समान असतात, ते पुढे पुढे वाढत गेलं तर ते कुठेही त्या छेदत नाही. अशा रेषा म्हणजे काय, समांतर रेषा. आणि ह्या समांतर रेषा वेगवेगळ्या प्रतलात नसतात, एकाच प्रतलात असतात. म्हणजे इथं तुम्हाला काय विचार, समांतर रेषा ह्या टिंबटिंब नसतात म्हणजे काय, नैक प्रतलीय नसतात, बरोबर. म्हणजे त्या वेगवेगळ्या प्रतलामध्ये 1 2 3 अशा प्रतलामध्ये नसतात. म्हणजे कसं, तर अशा पद्धतीने त्या नसतात. बघा हे दोन जर प्रतल किंवा तीन प्रतल आहेत वेगळी आणि याच्यामध्ये आपण रेषा काढले अशा पद्धतीने, तर तुम्हाला ह्या तिन्ही रेषा समांतर आहेत असं म्हणता येणार नाही का, कारण प्रत्येकाची प्रतल वेगवेगळी आहेत, बरोबर. म्हणजे याचं उत्तर असणार आहे काय, समांतर रेषा ह्या नैक प्रतलीय नसतात, म्हणजे एकाच प्रतलात असतात, बरोबर. हे वाक्य काय होतं, चुकीचं दिलं होतं तुम्हाला. बघा तिसरा प्रश्न काय दिलाय बघा, तिसरा प्रश्न पण थोडा मोठा दिलेला आहे. शेजारच्या आकृतीत रेषा पी, हे चिन्ह कशाचं आहे, समांतर. रेषा पी समांतर रेषा क्यू समांतर रेषा आर, म्हणजे ह्या ज्या रेषा दिलेल्या आहेत, रेषा पी समांतर रेषा क्यू समांतर रेषा आर, बरोबर. आता याच्यामध्ये काय केले तुम्हाला, तर काही मापं सांगितले, मेजरमेंट दिलेले आहेत, मापं दिलेली आहेत. कोणाची दिलेत पाहूया आपण. बघा length AB is equal to 4 centimetre, म्हणजे लांबी AB ची लांबी किती दिलेली आहे, तर 4 सेंटीमीटर, बरोबर. चला दुसरं बघा, length BC is equal to 6 centimetre, म्हणजे हे BC किती दिलं आहे तुम्हाला, 6 सेंटीमीटर. नंतर बघा लेंथ LM 6 centimetre, कुठं आहे, इथं LM किती आहे, 6 सेंटीमीटर, ओके. आणि शेवटचं काय दिले बघा, लेंथ MN, इथं काय दिलंय, प्रश्नचिन्ह दिलंय. म्हणजे तुम्हाला काय काढायचं आहे, तर लेंथ MN चं माप तुम्हाला विचारलेलं आहे. अशा पद्धतीनं पहिल्यांदा आपण काय करायचं, प्रश्न समजून घ्यायचा. प्रश्न आपण पहिला वाचायचा आणि त्या आकृतीमध्ये काय काय दिले हे पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचं. तर त्या पद्धतीनं आपण लिहून घेतलेलं आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. त्या ज्या MN चं माप काय विचारलं त्यांनी सांगितलंय 4 सेंटीमीटर आहे का 6 सेंटीमीटर आहे का 9 सेंटीमीटर आहे का 36 सेंटीमीटर आहे, यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. आता हे तुम्हाला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. तर बघा सोडवत असताना काय करायचं आहे, हे सोडवायचं आपल्याला. तर सोडवत असताना आपण काय केलं, ह्या तिन्ही काय आहेत, समांतर रेषा आहेत प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे आणि ह्या दोन काय आहेत त्याच्या छेदिका आहेत. बघा, रेषा पी समांतर रेषा क्यू समांतर रेषा आर, आणि याला काय होत्या तर रेषा एक्स ही त्याची छेदिका आहे आणि वाय ही सुद्धा काय आहे, ह्या तिन्ही रेषांची ती समांतर रेषांची छेदिका आहे. बघा, पहिलं एक्स आणि वाय ह्या दोन काय आहेत, ह्या तिन्ही समांतर रेषांची छेदिका आहे आणि त्याच्यावर ही तिन्ही मापं सांगितलेली आहेत. आता हे जेव्हा आपण सोडवणार आहे, एम एनचं माप काढायचं आहे तर कशा पद्धतीनं, तर मागे एक गुणधर्म झालेला आहे. कोणत्याही समांतर तीन समांतर रेषेला जर एक छेदिकेचे एका छेदिकेचे गुणोत्तर हे दुसऱ्या छेदिकेचे गुणोत्तर काय असतात, गुणोत्तराशी समान असतात, असा एक गुणधर्म सांगितलेला आहे. तर तो कसा बघा, AB length AB divided by length BC, अशा पद्धतीनं लिहून घ्यायचं आपल्याला गुणोत्तर. दुसऱ्या वाय छेदिकेचं सुद्धा त्याच पद्धतीनं लिहून घ्यायचं आहे, length LM divided by length MN, बरोबर. म्हणजे पहिल्या छेदिकेचं गुणोत्तर हे दुसऱ्या छेदिकेच्या गुणोत्तराबरोबर असे, अशा पद्धतीत आपण ते लिहून घेतलेलं आहे. आता काय करायचं तर याच्यामध्ये फक्त मापं टाकायची आणि कॅल्क्युलेशन करायचं. एबीचं माप आपल्याला माहित आहे, एबी किती दिलेलं आहे, 4 सेंटीमीटर. BC किती दिलेलं आहे, 6 सेंटीमीटर. पुढं LM किती दिलेलं आहे, 6 सेंटीमीटर. आणि शेवटचं MN आपल्याला काय काढायचं आहे, काढायचं आहे, त्याचं माप आपल्याला काढायचं आहे. मग हे सोडवायचं कसं सोडवायचं, तर हे दोन्ही इकडे डिवायडेड बाय, बरोबर चिन्हाच्या ह्या साईडला काय आहे, भागिलेमध्ये, इकडे आल्यावरती काय होणार, गुणिलेमध्ये, म्हणजेच काय 4 इंटू लेंथ MN आणि हे इकडं भागिलेमध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावरती गुणिले, म्हणजे 6 इंटू 6 होणार. आता काय होणार, 6 इंटू 6 काय आलं, 36, बरोबर. आणि इथं काय आहे, हे 4 इकडं मल्टिप्लाय, इकडं आल्यावर काय होणार आहे, डिवायडेड बाय होणार, म्हणजे length MN is equal to 36 divided by 4, म्हणजे काय आलं 36 डिवायडेड बाय 4. आता आपल्याला काय करायचं, हे कॅल्क्युलेशन करायचं आहे. MN काय करायचा, भाग घालवायचा. आणि तर 4ने भाग घालवूया, length MN is equal to, आता ह्या 4ने 36ला भाग घालवायचा आहे, 4 एकी 4, 4 नव्वे 36, म्हणजेच लेंथ MNचं किती आले तर 9 सेंटीमीटर. हे तुमचं काय आलंय, अँसर आलेलं आहे. आणि हे अँसर आपल्याला काय मध्ये पर्यायामध्ये आहे का पाहायचं आहे. तर बघा पर्याय क्रमांक 3 हे काय असणार आहे, बरोबर असणार आहे. म्हणजे MNचं माप किती आहे, 9 सेमी किंवा 9 सेंटीमीटर असणार आहे. हे झालं तिसरं उदाहरण.